हॅलो, कशा आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आज तुम्हाला अळूची पातळ भाजी किंवा अळूचं फतफत म्हणतात ती दाखवणार आहे मालवणी पद्धतीने. हे बघा, हे देठ आहेत आणि अळूची पानं आहेत. ही दोन्ही मी साफ करून ठेवले आहेत. अळूची देठांची मी सालं काढून ठेवले आहेत आणि हे पण अळू साफ करून ठेवलं आहे. आणि ते आता मी तुम्हाला बारीक चिरून नंतर कसं करायचं ते दाखवणार आहे. आता हे मी बारीक चिरून अळू घेतलेलं आहे. हे बघ देठं आणि हे अळूची पानं हे बारीक चिरून घेतलं आहे. आणि त्याच्यात घालायसाठी हे चणे आणि शेंगदाणे, मला चणे आवडतात घातलेले आणि शेंगदाणे, म्हणून मी चणे आणि शेंगदाणे भिजत घातले होते सकाळी, ते आता मी त्याच्यामध्ये घालणार आहे. हे बारीक चांगलं चिरून घ्यायचं आणि मग कुकरला लावायचं आणि चार पाच शिट्ट्या करून चांगलं शिजवायचं. आता आपण हे कुकरला लावून घेऊ. हे आता आपण कुकरला अळू शिजवून घेतलं आहे. बघा कसं झालंय ते, शिजलं आहे चांगलं. असं चांगलं शिजवून घ्यायचं. त्यात शेंगदाणे, चणे, आपण मका पाहिजे तर फणस बी हे पण घालू शकतो. आता आपण फोडणीची तयारी करू. चार पाच पाळी लसूणच्या, मिरची, कढीपत्ता, राई आणि हे जिरं असं आपण फोडणीला द्यायचं. फोडणी चांगली परतून घ्यायची, चांगलं लालसर होईपर्यंत परतायचं. पातळ अळू भाताबरोबर भाकरीबरोबर खायला छान लागतं आणि पावसाच्या दिवशी तर खूपच भारी लागतं. नंतर आपण लास्टला हिंग घालायचा. हिंग, हा हिंग घातला, मग थोडा गरम मसाला, लाल तिखट. मला लाल तिखट घातलेलंच अळू आवडतं म्हणून लाल तिखट. हे झाल्यावरती आपण हे अळू फोडणीला द्यायचं.
मस्त वास यायला लागलाय बघ, एकदम घमघमीत सुंदर वास येतोय. असा वास यायला पाहिजे मस्तपैकी. बघा अळूचा कलर कसा आहे, बघताय ना तुम्ही. आता आपण वरतून थोडासा चवीपुरता गूळ, जास्त मला गूळ आवडत नाही म्हणून मी थोडासा टाकतो. काही जण खूप गूळ घालतात, आवडीप्रमाणे घालायचं. मीठ, गूळ, तिखट हे आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घ्यायचं. अळू अळू हे खाजेर असतं, त्याला खाज खूप असते, त्यासाठी आपण चिंच चिंच किंवा कोकम, मालवणी लोक जास्त करून कोकम वापरतात. आम्ही मालवणी आहोत ना, म्हणून आम्ही जास्त करून सगळ्यात कोकम वापरतो. हे बघा मस्त झालं. आता चांगलं शिजायला द्यायचं. जरा शिजून झालं तर मग सर्व करायचं. बघा, मी कोकम टाकते, थोडंसं खोबरं पण टाकायचं आहे, पण मला खोबरं आवडत नाही म्हणून मी ओल्या खोबऱ्याचं वाटण टाकते थोडंसं. यामुळे अळू घट्ट मिळून येतं. तुम्ही ओलं खोबरं टाकलं तरी चालणार. आता चांगलं शिजू दे. चांगला कड आला की आपला अळू तयार झालं. आपल्याला पातळ घट्ट हवं तेवढं आपण करून घ्यायचं. थोडं पाणी मी ओतते अजून. दहा मिनटं चांगलं शिजवून घ्या. चांगला कड आला पाहिजे, उकळी आली पाहिजे. उकळी आली की दहा मिनटं उकळलं की नंतर गॅस बंद करा. मग आपण सर्व करू शकता. तुम्हालाही माझं अळू केलेलं कसं वाटलं ते सांगा. सबस्क्राईब, लाईक व शेअर करा.